हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमची tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण नॉनव्हेजचा झक्कास बेत करणार आहोत. चला तर मग करूया. मी इथे अर्धा किलो मटन घेतलं आहे. मटन स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा लिंबू पिळला आहे, दोन चमचे मीठ, एक चमचा हळद, अगदी बेसिक मसाला टाकले आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट. जास्तीचे मसाले वापरायचे नाहीत आपल्याला मॅरिनेशनसाठी. तुम्ही या पद्धतीने मटणाची भाजी करून बघा, तुम्ही हॉटेलमध्ये मटणाची भाजी खाणे विसराल. मॅरिनेशन झाल्यावर आपण हे झाकून देऊया अर्धा तास. इकडे वाटण तयार करू. खोबरे, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची इतकं साहित्य घेतलं आहे मी. त्यामध्ये मी खोबरे हे भाजून घेणार आहे कमी गॅसवर. मी वाटण थोडं जास्तीचं करते आहे कारण की मला दोन भाज्यांना ही ग्रेव्ही लागणार आहे, म्हणून मी वाटण थोडं जास्तीचं केलं आहे. तुम्ही इथे अर्धा किलोला कमी वाटण घ्या. मला चिकन देखील करायचं आहे या ग्रेव्हीमध्ये अर्धा किलो, म्हणून मी जास्तीचं वाटण घेतलं आहे. खोबरं छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला धूर निघेपर्यंत. त्यानंतर खोबरं काढून घेऊया आणि कांदा भाजून घेऊया. अगदी बेसिक ग्रेव्ही आहे पण चवीला अप्रतिम बनते. आपण हॉटेलमध्ये खातो त्यापेक्षाही छान बनते. आणि माझा एक सिक्रेट पदार्थ वापरून ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. टेस्टला अप्रतिम बनते. कांदा देखील छान भाजून घ्यायचा. मी साधारण छोटे चार कांदे घेतले आहेत मंडळी. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी करू शकतात, मी थोडं वाटण जास्तीचंच करते. आता कांदा देखील आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे. भाजताना मी थोडे नंतरून एक चमचा तेल तेलाचा वापर देखील केला होता यामध्ये. बघा कांदा आपला गुलाबी झाला की थोडं तेल टाकूया. तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायचं आहे. कांदा परतल्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे देखील टाकणार आहोत आणि यांची देखील एक वाफ काढून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर आपल्याला जास्त भाजायचं नाही आहे. आपलं वाटण जसं परतलं जाईल तसे टेस्ट इन्हॅन्स होते. आता खोबरं प्रथम मी मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते, त्यानंतर बाकीचं वाटण टाकणार आहे, कारण की खोबरं पहिले बारीक केलं नाही तर बारीक होत नाही जास्त. त्यामध्ये बाकीचे मिश्रण टाकून ते देखील पेस्ट करून घेऊया. आता एकीकडे मी कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये मी अगदी एक चमचा तेल टाकणार आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला अर्धा तास मॅरिनेशन केलेलं मटण टाकायचं आहे. ते बघा मटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं पहिले, त्यानंतरच कुकरची शिटी करायची आहे आपल्याला. तेलामध्ये मटण परतल्याने लवकर शिजतं. आता हे पाणी मी टाकलेलं नाही, मिठाचं पाणी झालं आहे मटणाला.
तेलात परतल्यानंतर आपण त्याला झाकण लावून घेऊया. झाकण अलगद ठेवून पुन्हा दोन मिनिटं वाफ काढून मी गरम पाणी टाकले आहे आणि मटन शिजून घेतलं आहे. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढायच्यात आपल्याला. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर, नंतरून दोन शिट्ट्या बारीक गॅसवर काढायच्या आहेत, लो फ्लेमवर. आता कुकर देखील गार झालाय. आता भाजी करूया आपण. मटन देखील छान शिजलंय, बघूया. पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर काढल्याने आणि नंतरूनच्या शिट्ट्या लो फ्लेमवर काढल्याने मटन छान शिजते. आता आपण त्याची ग्रेव्ही तयार करूया. मी कुकरमध्येच भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी ग्रेव्ही दुसऱ्या भांड्यात करते. वाटलेल्या वाटणापैकी मी दोन चमचे वाटण घेतलं आहे, कारण की मी जास्तीचं केलं होतं. आपल्या आवडीनुसार गरजेनुसार तेल घ्यायचं. ते गरम झाल्यावर आपण त्यामध्ये वाटण छान मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. बघा, इथे वाटण आपल्याला घाई करायची नाही, लो फ्लेमवरच तळायचं आहे, परतायचं आहे छान. परतत असताना मी एक चमचा मीठ वापरणार आहे. यामध्ये आपण मटण शिजताना देखील मीठ टाकलं आहे, त्यामुळे मीठ कमी वापरायचं आहे आपल्याला, स्वादानुसारच वापरायचं आहे. मटण टाकल्यानंतर आपण मीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये बेसिक मसाले देखील वापरणार आहोत. मी माझे मसाले सगळे घरगुती आहेत, मी कुठलाही बाहेरचा मसाला वापरणार नाही, तरी भाजी खूप छान टेस्टी होते. मी दोन चम दोन ते तीन चमचे मी काळा मसाला वापरणार आहे, तुम्ही गरम देखील वापरू शकतात. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट, एक हळदीचा वापर करणार नाही, मॅरिनेशनला पण हळद भरपूर वापरली आहे. त्यानंतर धना पावडर, धना आणि जिरे यांची पावडर वापरणार आहे, ती देखील मी घरीच बनवली आहे. हे मसाले, कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब टाकू शकतात वाटणामध्ये. मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान गॅसवर परतून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरच मसाले छान तेलात परतायचे आहेत. बघा, असे केल्यास भाजीला तवंग छान येतो. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण कुकरमधलं मटन मी मटणाचे पीस याच्यामध्ये टाकून वाटणामध्ये देखील परतून घेणार आहे. सूप कुकरमध्येच ठेवलं आहे, फक्त पीस काढून आपल्याला वाटणात परतायचे आहेत. बघा, असे केल्यास पीसला छान फ्लेवर येतो. अगदी दोन ते तीन मिनटं मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. ऑलरेडी मटण शिजलं आहे आपलं, छान परतून घेऊया.
प्रत्येक पीस कोट झाला आहे बघा मसाल्याचा. आता उरलेल्या कुकरमध्येच भाजी करणार, त्यामुळे मी या सूपमध्येच हे सगळं मटन आणि मसाला टाकणार आहे आणि भाजीला छान उकळ फोडून घेऊया. ही भाजी सेम हॉटेलसारखी बनते, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. खरं तर मटणाची भाजी अगदी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, पण तुम्ही या प्रकारे करून बघा. आवडल्यास मला लाईक, शेअर, क सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला देखील विसरू नका. माझ्या रेसिपीमध्ये काही कमी असल्यास त्या देखील मला सांगा. आता ग्रेव्ही आणि आपला मसाला आणि भाजी छान परतून झाली आहे बघा, छान उकळू द्यायची आहे. ऑलरेडी मटन शिजलेलंच आहे आपलं. तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकतात. उकळ देखील फुटला आहे आपल्या भाजीला, तवंग किती छान आला आहे बघा. आता माझा सिक्रेट पदार्थ दाखवणार आहे मी तुम्हाला. मी इथे भाजलेल्या फुटाण्यांची पावडर करून घेतली आहे मिक्सरला काढून आणि त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून किंवा भाजीचा रसा टाकूनच असं पेस्ट करणार आहे. अगदी तीन ते चार चमचे मी फुटाणे घेतले आहेत आपले, त्यांची साल काढून त्याला मिक्सरला बारीक केलं आहे. असे केल्यास भाजीला छान रसा दाटसर होतो, चव देखील छान होते भाजीची. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे. हे टाकल्यानंतर मिश्रण आपल्याला भाजी पुन्हा थोडी उकळून घ्यायची आहे. भाजी दाटसर होते, रस्सा आपला एकसंध होतो, चवीला अप्रतिम लागते अशी मटणाची भाजी. हॉटेलवाले देखील हीच ट्रिक फॉलो करतात, म्हणून त्यांची भाजी आपल्याला खूप आवडते. आता मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील वापरणार आहे इथे. छान आली ना भाजी मंडळी, तोंडाला आली ना पाणी? चला मग सबस्क्राईब करा लवकर. ही भाजी आपण भाजी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर देखील खाऊ शकतो, भाकरीबरोबर अप्रतिम लागते. चला तर गरमागरम सर्व करूया मटणाची भाजी अगदी हॉटेल स्टाईलमध्ये.